करुणा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे, नवं वादळ महाराष्ट्राच्या राजकारणात. नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा तुझं नाव आणि आज आपण बोलणार आहोत सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक चर्चित असलेल्या प्रकरणाबद्दल, करुणा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे. होय, गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदारांमधील संघर्ष आता पुन्हा एकदा उफाळून आलाय. परभणी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत करुणा मुंडे यांनी थेट सांगितलं, गोपीनाथ मुंडे यांचा खरा वारसा जर कोणी पुढे नेणार असेल तर ती मी आहे. आणि एवढं बोलून त्यांनी बीड आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं वादळ निर्माण केलं. करुणा मुंडे पुढे म्हणाल्या, मी शांत आहे, पण माझ्या शांततेचा गैरफायदा घेऊ नका. गरज पडली तर मी सगळं उघड करेन. त्या म्हणाल्या की सत्तेत असलेल्या काही लोकांनी गोपीनाथ मुंडे यांचा नावाचा वापर फक्त राजकीय फायद्यासाठी केला आहे आणि आता हे थांबायला हवं. या वक्तव्याने थेट राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर बोट ठेवलं गेलं आणि तेव्हापासून दोघांमधील तणाव पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. काही जण म्हणतात हा फक्त कौटुंबिक वाद आहे, पण राजकारणात असलेली समीकरणं सांगतात हे फक्त भावंडांचं प्रकरण नाही, तर पुढील निवडणुकीसाठीचा राजकीय खेळ सुरू झाला आहे. गोपीनाथ मुंडे यांचं नाव आजही महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेच्या मनात आहे आणि म्हणूनच जो कोणी त्या नावाशी स्वतःला जोडतो त्याचं राजकीय वजन वाढतं. हेच कारण की आता करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघांमधील वाद फक्त घरापुरता राहिलेला नाही, तर संपूर्ण बीड जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात त्याची चर्चा आहे. पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आता करुणा मुंडे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की जर माझं ऐकलं नाही तर मी पुराव्यासह सगळं बाहेर आणेन. म्हणजे पुढील काही दिवसात या प्रकरणात मोठा घडामोडी होणार हे निश्चित आहे. आता महाराष्ट्राच्या राजकीय रणांगणात एक नवं वादळ उठलं आहे. मुंडे कुटुंबातील संघर्ष पुन्हा एकदा जिवंत झाला आहे आणि प्रत्येकाची नजर आता बीडकडे लागलेली आहे, जिथे ठरवली जाणार आहे महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणाची नवी दिशा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढे आपण आणखी राजकीय रहस्य उघड करणार आहोत. सत्य तेच जे आपण पाहिलं नाही.